चल बरं, आता लावायची का हजार हजार रुपयाची पैसे लावायची. वन वन मारलं तर चल.
इझी लावतोस का हजार रुपये?
साईडला
चल लावतो बाबा, चल.
ए मला तो दिसला की सांगा रे.
गेला होता, या बाजूने गेला होता तो.
कोणाला खेळायचं नाही, वन वन समोर समोरासमोर जाणार
वन वन घ्यायचा आहे, वन वन घ्यायचा आहे.
ओके
हा वन वन
ते. म्हणजे
ओके ओके
वन
कवर बिवर दिला की तीन हजार रुपये मी घेणार.
हा चालतंय.
ओके ओके सांगतो.
दिसला दिसला.
इथे इथं झाडू मारून आला.
Watch out!
हा झोनच्या बाहेर आहे. चल.
त्यासोबत गेम केला आता.
तुझ हमेच मिळणार.
तो पण झाडू, आपण पण झाडू. <laughs>
चला येऊ दे हजार. वन वन समोरासमोर गेलेला आहे.
Awesome.
हजार रुपये जर
अरे माझे मी
We are number one.
शब्दात बदल, शब्दात बदल, शब्दात बदल, शब्दात बदल,
झक मारायला उभे राहिलेत का त्याच्यापुढं? नाही नाही, उभे राहिले ते.
अरे.
नाही नाही, शब्दांना जरा मुळा गेला माझा.
शब्दात बदल बाबा, शब्दात बदल, शब्दात बदल, शब्दात बदल, शब्दात बदल, शब्दात बदल नाही पाहिजे.
हे दोघं बी दोघं आडवे उभे राहिले त्याला. काय नाही, ते उतारला तिथे तुम्हाला बघून. हा, हे दोघं बी दोघं आडवे उभे राहिले म्हणून जा बोट जरा घे बाबा, घे मुळा माझा.
हजार रुपये मला पाहिजेत. रडायचं नाही बाबा, रडायचं नाही.
रडत नाही त्यांना मी काल सांगितलेलं मधीच मागाशी त्यांना जाऊन मागा स्क्रीनला जाऊन बघ.
कसलं रडतंय? हजार काय नाही, कोण नव्हतं. जा गिरी, जा जा. कस कसलं कसलं रडतंयस?
जा निघे भरट्या सकाळ्या.
द्याच नाही सांग की.
काय रडत बिडत नाही. मी ऑलरेडी सांगितलेलं प्लेअर दिसायच्या.
भिकाऱ्या रडक्या रडक्या रडक्या.
तुम्ही हुडकून देऊ नका प्लीज, त्यांना देऊ द्या.
गप. कोणी काय मारलं नाही, एक गोळी चालवली नाही कोणी आपल्या प्लेयरांनी, सांगायला लागला.
रडके तू व्हायचं बाबा, मी नाही रडत. अरे हुडकून द्यायचा नव्हता तुझा, तू हुडकायचा होता, तुझं तू मारायचा होता बाबा.
ओ बाय बाय बाय. आता मग नियम नियम लावते बाई.
असं मग कधी काय तर मी म्हणतो मग इथं प्लेअर आहे, मग तो येणार, मग टीपीपी घेणार, मग त्याला मारणार.
काय रे? वा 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 वा.
वन वन ही वन वन.
असलं रडतय बाबा.
रडत नाही बाबा, तुझी लायकी नाही बाबा, हजार रुपये देणार नाही मी.
द्या तू. नाही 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 नाही, तुझीच लायकी नाही बाबा.
तू असं बुरट्यागत खेळायस ना, बुरटा खेळायस बाबा, बुरटा.
दानत नाही तर कशाला, दानत नाही तर कशाला लावत होतास मग?
नाही नाही, नसू दे दानत भावा, माझी नाही दानत, मी बेकारी आहे.
न- हा बघ.
दान घाल जाऊ दे बाबा.
कारण दे, कारण दे, कारण दे.
रडक्या रडते
I won
रडकत वाईस
रडक्या रडक्या.
my last Good luck, mates.
रडतयस.
जेव्हा मारायचं होतं का नाही वन वन त्या काडीत त्याला मुळाला घे.
हजार रुपये दे, हजारसाठी रडतय. शी शी, हजारसाठी शी शी.